नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो परंपरा कोकणची आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता या साईडला, तर आपण आता आहे नालासोपारा पालघरमध्ये आणि या साईडला पावसाचा जोर खूप जास्त आहे. यापेक्षा जास्त पाऊस मुंबईला पडतो आणि मुंबईपेक्षा जास्त पाऊस रत्नागिरीला पडतो. तर आजचं ॲक्च्युली आज मागच्या हप्त्यापासून प्लॅनिंग वगैरे चालू होतं की बाहेर जायचं आणि जस्ट आता आपण चाललो आहे रत्नागिरीला माझ्या मामाच्या गावी. आणि जस्ट आता आपण एक बॅकपॅक वगैरे चालू आहे या साईडला बॅकपॅक, आणि तुम्ही बघू शकता ड्रोन वगैरे. तर मी ड्रोन घेतोय माझ्याबरोबर. बाकीचे कपडे वगैरे इथे सुकायला टाकले, त्यातून बघू शकता कपडे वगैरे कसे आपण सुकवतो या साईडला. तो प्रॉपर बॅकपॅक वगैरे करूया आपण. ड्रोन एकदा आपण फ्लाय करून बघूया घरीच. फ्लाय म्हणजे चालू करून बघूया व्यवस्थित चालू होते का कसं काय, कारण की मला असं वाटतं एक महिना झाला आहे अजूनपर्यंत मी ड्रोन उडवला नाही कुठे. पावसाचा जोर जास्त आहे, पाऊस भरपूर आहे त्याच्यामुळे, आणि कुठे वेळ पण असा भेटला नाही की अशी संधी भेटली नाही की आपण ड्रोन शूट वगैरे करूया. ठीक आहे, तर आज आफ्टर लॉंग टाईम म्हणजे एक महिन्यानंतर मी ड्रोन फ्लाय करतोय. सो ड्रोनचं एक जस्ट आपण एक चालू करून बघूया कसं काय वगैरे चालू होतं ड्रोन. ठीक आहे, चला. ऑलराईट, तर मित्रांनो जस्ट बॅकपॅक झालं, तुम्ही बघू शकता खूप पूर्ण पॅक झालं एकदम. ॲक्च्युली आतमध्ये ड्रोनची बॅग आहे आणि थोडेसे कपडे वगैरे घेतले, भरपूरसे कपडे घेतले तर आणखी गावाला पाऊस असणार, सो कपडे वगैरे सुकायचा एक छोटा तो प्रॉब्लेम तर आहेच. ठीक आहे, आणि जस्ट ह्याच्यामध्ये खाण्यासाठी घेतलं, आईने बेसनची पोळी केली, तर बेसनची पोळी वगैरे खाऊया ट्रेनमध्ये. आणि बॅकपॅक झालेलं आहे आणि माझं हे मोबाईलचं कवर वगैरे. ठीक आहे गाईज, लवकरच निघूया आपण इथून. आता ऑलमोस्ट 12:30 पावणेचा टायमिंग झाला, 12:30चं टायमिंग झालेलं आहे. चला निघूया लवकर, कारण की 12:02ची ट्रेन आहे, ती भेटणं इम्पॉर्टंट आहे. चला. ऑलराईट, तर मित्रांनो जस्ट आता आपण पोचलो आहे दिवा स्टेशनला. आपण 12:10ची ट्रेन पकडली वसईवरून कोपरला उतरलो, कोपरवरून नेक्स्ट स्टेशन पुढे दिवा, दिवाला आपण आता जस्ट पोचलो आहे आणि आता प्रथमेश थोड्याच वेळात येईल. पोचलो आहे दिवा स्टेशनला, बघू शकता या साईडला दिवा, आपली बॅग वगैरे ठेवले आपण इथे.
आणि जस्ट आपण आलोय. तर मित्रांनो दिवा स्टेशनला आलोय खरा, पण इथे आता जस्ट म्हणजे मगासपासून तर पाऊस होता भयंकर, कारण की बहिणीला वगैरे कॉल केला होता ना, तर तिच्याकडनं कळलं की पाऊस भयंकर आहे. तर आता जस्ट आलोय, तर पावसाने थोडासा विसावा घेतलेला आहे आणि आपल्यासाठी बेटर आहे. आपण ट्रॅव्हल करतोय, लॉंग लॉंग डिस्टन्स ट्रॅव्हल करणार आहे आपण, तर आपल्यासाठी ते बेटर आहे की पाऊस नाही तर ठीक आहे. तर जबरदस्त आहे आणि वातावरण पण या साईडला. गावी चाललो आहे तर तुम्हाला बरेचसे धबधबे वगैरे आपल्या यूट्यूब चॅनलला आता जस्ट आता पुढे जस्ट चाललो आहे, तर आपल्याला गावच्या ट्रेननी जर धबधबे, वॉटरफॉल वगैरे किंवा जो निसर्ग रस्ते आहे, डोंगर वगैरे, डोंगर दऱ्या बऱ्याच दाखवण्याचा प्रयत्न करेन. बघूया कुठपर्यंत जाते ब्लॉग. ठीक आहे. नाईटला होपसो नाईटला शूट नाही करणार, डे म्हणजे आता 7 वाजेपर्यंत जेवढा शूट होईल तेवढा शूट करेन. आणि होपसो रात्री 10, 9:30, 10 वाजेपर्यंत ब्लॉग टाकायचा प्रयत्न करेन. बघूया ट्रेनमधून जर आपल्याला नेटवर्क वगैरे भेटलं तर बेटर होईल. नेटवर्क भेटलं पाहिजे, नेटवर्क भेटलं तर आपल्याला आपला जो ब्लॉग आहे हा अपलोड होऊन जाईल. ठीक आहे. आणि तुम्हीसुद्धा ब्लॉग एन्जॉय करू शकता. म्हणजे आजच्या डेचा आजच्या दिवसाला ब्लॉग भारी ना. आमचा प्रथमेश आलेला आहे, तर समोर समोर सीट पकडले, तर प्रथमेश आलाय, तर बघूया कुठं आलाय. ते दिसत तर नाही मला, बोलला आलाय म्हणून. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, प्रथमेश आलेला आहे, तो पण ब्लॉग शूट करतोय, त्याचा आज पहिला ब्लॉग आहे.
अचानक भयानक प्लॅन वाले आम्ही.
<laughs> समोर तो तिकडे, मी इकडे.
ट्रेन तर खाली आहे, बघूया आता 3:30 वाजता आपली ट्रेन सुटणार आहे.
हा 3:30. ऑलराईट, तर मित्रांनो जस्ट फायनली आपण आता जस्ट दिव्याला वगैरे पोचलेला तर आहेच, पण माझ्या पाठीमागे बघू शकता तर <laughs> तो सुद्धा ब्लॉग शूट करतोय. मला फर्स्ट टाइम म्हणजे तो त्याचा पहिला ब्लॉग आहे आणि मला हसायला येतंय. आणि या साईडला बघू. <laughs> ऑलराईट,
अरे हिंदी वाटणार.
तर मित्रांनो जस्ट ट्रेन वगैरे तर आले, तुम्ही पाठीमागे बघू शकता ट्रेन आले आणि पाऊस पण आलाय. जस्ट थोडं तुम्हाला ॲक्च्युली ना मी जस्ट मोबाईलने शूट करतो, थोडा क्वालिटीमध्ये फरक असेल, परंतु ब्लॉग एन्जॉय करा. ब्लॉग इम्पॉर्टंट आहे, एन्जॉय करणं इम्पॉर्टंट आहे. ब्लॉग एन्जॉय करा, तुम्हाला आवडेल ब्लॉग. ठीक आहे. तर जस्ट आता मी आणि प्रथमेश आम्ही जस्ट आता आहे, भाकरी वगैरे आणलेली आहे घरातून, मम्मीनी बेसनची पोळी आणि चपाती दिले आणि कोल्हापुरी ठेचा आणलाय. तर आम्ही जस्ट आता खातो, जेवतो, जेवण घेतो, नंतर मग पुढे गर्दी वगैरे होऊ शकते. सो गर्दी वगैरे झाली तर ते समोर खाता येणार नाही प्रॉपर. तर आता जस्ट आम्ही नाश्ता जेवण वगैरे घेतो.
चिपळूणला खाली होते ट्रेन, काय टेन्शन नाही.
ठीक आहे.
10, 10:30चा टायमिंग आहे उशीचा.
चिपळूणला खाली होणार, चिपळूणपर्यंत थोडी पहिल्यांदा.
आपल्या रत्नागिरीला उतरायचे, उक्षीला उतरायचे.
तर हा 10:30चा टायमिंग आहे उक्षीचा, पण 1-2 तास तर उशिरा असते, कारण की मधी क्रॉसिंग वगैरे भेटतात, त्याच्यामुळे उशिरा वगैरे असते.
10:30 टायमिंग आहे. आता या गाडीचा काय भरोसा नाही.
आणि मित्रांनो, प्रथमेशचा हा पहिला ब्लॉग आहे, तर ब्लॉग एन्जॉय करा प्रथमेशचा. मला तर हसायला येतं आहे कारण की पहिला ब्लॉग वगैरे, ठीक आहे. तर तो म्हणजे थोडा सिरियसमध्ये बोलतो पण जबरदस्त आहे, एन्जॉय करा ब्लॉग वगैरे, ठीक आहे. <laughs> प्रथमेश हसतोय, ठीक आहे. चलो ब्लॉग एन्जॉय करा.
पहिलाच ब्लॉग आहे, सबस्क्राईब करा चॅनलला आपल्या कोकणची कला संस्कृती.
हा पहिलाच ब्लॉग आहे परंपरा कोकण कला संस्कृती या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पहिलाच त्याचा ब्लॉग आहे मित्रांनो, आणि आम्ही जस्ट चाललो आहे गावाला, ठीक आहे. ऑलराईट, तर मित्रांनो एक आमचे एक बोलतात ना, एक फसवणूक बोलू शकता तुम्ही. तर ट्रेन सुटणार होती, 3:20चा टायमिंग दिलेला आहे.
3:30
हां, 3:30चा टायमिंग दिलेला आहे, 3:30 वाजता ट्रेन सुटणार होती, बट अजून तरी ट्रेन सुटली नाही. आता ऑलमोस्ट 5 वाजले, बघू शकता 5 वाजलेत आहे, अजून ट्रेन सुटली नाही.
वाजलेत किती? 5. 5 वाजले.
आम्ही इकडेच आहे अजून, कंटाळा आला अक्षरशः, पण ठीक आहे.
आणि घर पण खाली असतो
फेरफटका चालू आहे जस्ट इकडून समोर, तिकडून तिकडे, तिकडून परत इकडे.
आमच्या डब्यामध्ये.
आमच्या डबामध्ये आहे आणि आमच्या डब्यात मला
अरे इकडे वल्ल नाही रे,
असं वाटतं आमच्याच डब्यातच पाऊस पडलाय. <laughs> कारण की <laughs> फक्त आमच्या डब्यात, कारण की पूर्ण पूर्ण ट्रेनमध्ये फक्त आमच्याच डब्यात पूर्ण म्हणजे पाणी वगैरे झालेलं आहे.
आमच्या डब्यात पाऊस पडला.
दाखवेन नंतर तुम्हाला, ब्लॉग शूट करणार आहे, ठीक आहे. पुढे तर तुम्हाला दाखवेन. आणि पूर्ण ट्रेन तशी बघू शकता, पूर्ण ट्रेन खाली आहे सध्या इकडे. त्या साईडला तरी कोणी आलं नाही, पुढचे दोन्ही डबे आहेत, या साईडला तरी कोण नाही, ठीक आहे. आणि ऑलमोस्ट माझ्या मोबाईलची सुद्धा बॅटरी लो झाले. बघूया आता पनवेलपर्यंत कसं तरी काढायचं. पनवेलच्या नंतर पुढे ट्रेनचं म्हणजे चार्जिंग वगैरे, मोबाईल चार्जिंग करू शकतो, चार्जिंग चालू होईल नंतर मग काय पुढे चार्जिंग होईल मोबाईल, पुढे काय प्रॉब्लेम नाही. पण माझा विचार होता की या 7 वाजेपर्यंतच आपण ब्लॉग शूट करणार आहे. बघूया कसं होतं आहे टोटल, ठीक आहे. पत्तू पण आपल्याबरोबर फेरफटका मारतो. चला.
फर्स्ट टाइम आलो एनजीच्या इथे बाबा.
ऑलराईट, तर मित्रांनो जस्ट आता पोचलो आपण विन्हेरे इथे आणि या साईडला खूप जोरदार पाऊस वगैरे आहे. हवा पण सुटले आणि पाऊस पण तेवढा जोरातच आहे. जस्ट आता विन्हेरेला पोहोचलो. या साईडला खूप काळोख वगैरे आहे, बाहेर जाऊ शकत नाही कारण की पाऊस आहे. पावसाळा आपण पण भिजू, त्याच्यामुळे आता मी बाहेर वगैरे जात नाही. पण भरपूर पाऊस वगैरे आहे. त्याच्या 2 स्टेशन पुढे खेड आहे आणि त्याच्यानंतर पुढे आता जस्ट विन्हेरे, नंतर मग मध्ये 2 स्टेशन आहेत आणि नंतर मग आपण खेडला आपण पोहोचणार. ऑलमोस्ट 9:30च्या दरम्यानचं टायमिंग झालं. मोस्ट ऑफ त्याची रिक्षा वगैरे असते,
तर मित्रांनो बघू शकता तुम्ही आता आपल्या डब्यात लाईट
इलेक्ट्रिसिटी नाही,
इलेक्ट्रिसिटी नाही आहे, तर भावाने आपला जुगाड केलाय. भाऊ आपला आलाय मोबाईल घेऊन पुढच्या डब्यात, का तर ब्लॉग एडिट करायचा आहे आणि आपला ब्लॉग पण बनवायचा आहे.
चार्जिंग.
आपल्याकडे स्टेपनी म्हणून गोप्रो तर आहेच, तरी पण हे भाऊ लोक आहेत आपल्याबरोबर. काय करा मित्रांनो, कुठचे तुम्ही?
आणखी
तू बा,
तुम्ही कुठच्या गावचे?
तुम्ही कुठच्या गावचे? ओके ओके. या भावाने आपल्याला मदत केली आहे.
कुठे? कबेश्वर.
आपला मोबाईल चार्जिंगला आहे आणि हा बसलाय कधी बसून 2-3 तास झाले इथंच बसलाय.
ह्याचा मोबाईल चार्जिंग करण्यासाठी मी बसलोय आणि हा तिकडे मस्त आराम करतोय.
झालं झालं का मग
माझा मोबाईल तुम्ही बघा 25% ठेवला आहे मी इकडं आणि ह्याचा मोबाईल लावलाय मी चार्जिंगला. आता ह्याचा मोबाईल झालाय बऱ्यापैकी चार्जिंग. आणि मित्रांनो आपल्या गावचेच हे बरेचसे माझे मित्र भेटले. तर माझ्या गाव म्हणजे आपल्या सावर्ड्यातले मानकीतले राहणार आहेत आदेश धुमाक आणि दादाचं नाव काय आपलं? सुजय, उदय.
उदय धुमत. तर हे काही माझे आपल्या गावचे मित्र भेटले. तर उद्या ॲक्च्युली आहे बैलगाडा शर्यत उद्या आहे आणि त्यासाठी चालले. तर आपण सुद्धा चाललोय सावर्ड्याला उद्या, पण आपण बैलगाडी शर्यतसाठी आपला वेगळा शूट आहे, त्यासाठी आपण चाललोय. तिथून आपण जाणार आहे उद्या देवरुखला आपलं कणकेश्वर मंदिर. तर बघूया कसं प्लॅनिंग होतंय वगैरे. आणि हे दादा आहेत संगमेश्वरचे. तर आपले बरेचसे आपले जे कोकणातले जे मित्र वगैरे आहेत, बरेच मित्रमंडळी इथे जमा झाले आणि त्यांनी आपला मोबाईल चार्ज करण्यासाठी आपल्याला मदत केली. दादाचा मोबाईल चार्ज झाला, आता आपला मोबाईल चार्जिंग झाला. चला उद्या आपला रात्रभर ब्लॉग शूट करून सकाळी ब्लॉग एडिट करून ते अपलोड करायचं आहे. तर प्रॉपर वगैरे सगळं मॅनेजमेंट करूया आणि भेटूया आपल्या नवीन या ब्लॉगमध्ये.
सकाळी भेटूया.
चला ऑलराईट. तर मित्रांनो जस्ट आता खेड सोडलं आहे. ऑलमोस्ट 11:45चं टायमिंग झालं आहे, 11:30 तर ऑलमोस्ट वाजून गेले आणि खेड आता जस्ट सोडलं आहे. 2 ते 3 ठिकाणी क्रॉसिंग, विन्हेरेला आपल्याला क्रॉसिंग लागली, ऑलमोस्ट पाऊण तासाची क्रॉसिंग होती. आणि तिथून मग पुढे आपण खेडला पोहोचलो, तिथे परत थोडीशी क्रॉसिंग वगैरे लागली आणि नंतर परत आता पुढे आपण चाललोय. ठीक आहे, अजून चिपळूण पण आलो, चिपळूण आलो नाही ना,
नाही, चिपळूण येईल 5.
5-10 मिनिटात चिपळूण येईल आता. अजून चिपळूण पण आलं नाही. तर हे आपल्याला काही मित्र भेटले, यांच्याबरोबर जबरदस्त म्हणजे असं वाटलंच नाही. ॲक्च्युली तसं बघायला माझ्या भाऊच्याच गावचे आहेत, माणकीचे. आणि एक म्हणजे बोलतात ना भावकीप्रमाणे अशी म्हणजे लोक आहेत वगैरे, जबरदस्त आहेत, म्हणजे भावंडांसारखे सगळे ऑलमोस्ट. तर जबरदस्त असं वाटलंच नाही एवढा वेळ निघून गेला, क्रॉसिंग वगैरे ते सगळं वेळ निघून गेला समजलं नाही. आणि आपल्याबरोबर मगासपासून जे काका बोलत होते ते आता काका खेडपर्यंत आमच्याबरोबर बोलले, खेडनंतर आता मस्तपैकी झोपी गेले तर. ठीक आहे, जास्त दाखवत नाही, झोपलेत, त्यांना झोपू दे आता, आराम करू दे सावर्ड्यापर्यंत. आणि लागले भूक जोराची, तर आता आपण जाणार आहे. आईनी मस्तपैकी चटणी भाकरी दिले, चटणी भाकरी खाणार आहे आणि उक्षीला पोचायचे लवकर. अजून चिपळूण नाही आलंय, बापरे 1-1.5 वाजणार आहे पोचायला. बघूया चला. तर मित्रांनो आपण जस्ट आता पोचलो आहे चिपळूणला. ऑलमोस्ट 12:05चं टायमिंग झालं आहे आणि 12:05 वाजता आपण पोचलो चिपळूणला. आणि बराचसा क्रॉसिंग लागला खेडला, विन्हेरे 2 ठिकाणी ऑलमोस्ट पाऊण पाऊण तासाचं क्रॉसिंग लागला. नाहीतर ट्रेन ऑलमोस्ट टायमावर होती. 11:30च्या दरम्यान, 10:30 वाजता, 10:30 11 वाजता चिपळूण आणि त्याच्यानंतर 11:30 वाजता सावर्डा. हा जो प्रॉपर टायमिंग आहे या टायमिंगला ट्रेन होती. बट एक तासभर, 1 ते 1.5 तासभर ट्रेन लेट झाले because of crossing वगैरे. आणि आम्हाला उक्षीला पोहोचायला ऑलमोस्ट 1 ते 1.5 वाजेपर्यंतचा, म्हणजे 1 ते 1.5 वाजणार आहे. बघूया, कल्पू दादा म्हणजे माझ्या मामाचा मुलगा, आमचा मोठा दादा, तो येणार आहे. बघूया कसं काय वगैरे प्रॉपर. ठीक आहे, त्याला आम्ही सांगितलं आहे आणि तो येणार आहे कल्पू दादा. ठीक आहे, चला आता डायरेक्ट उक्षीला तुम्हाला भेटतो. किती वाजतात बघूया, का किती क्रॉसिंग लागते आणि किती वाजतात आपण बघूया, आणि त्याप्रमाणे तुम्हाला मी डायरेक्ट उक्षीला भेटतो. तर मित्रांनो, फायनली आपण पोहोचलो आहे माझ्या मामाच्या घरी आणि जस्ट ऑलमोस्ट 3, 3:30, 3, 3:15चा टायमिंग झालेला आहे आणि फायनली पोहोचलो आहे उक्षी. उक्षीला पण क्रॉसिंगला ट्रेन लागली. पूर्ण ट्रेन क्रॉसिंगच करत आले, गावाला पोहोचले आणि जस्ट आता पोहोचलो आहे. ऑल राईट, तर मित्रांनो, आपला हा ब्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंट करून कळवा आणि आपला हा ब्लॉग नक्कीच लेंथी झाला असेल, कुठे पण 15-16 मिनिटाचा ब्लॉग झाला असेल, पण तुम्ही हा ब्लॉग एन्जॉय करा आणि आपल्याला असंच सपोर्ट करा आपल्या चॅनलला.
ओके,
भेटा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत take care and
bye bye.